तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे. शासकीय खाजगी मान्यताप्राप्त माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील घड्याळी तासिका तत्वावर नेमलेल्या शिक्षकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत. राज्यातील मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातून एखाद्या शिक्षकांसाठी अर्धवेळ शिक्षकांसाठी आवश्यक असलेल्या कार्यभार उपलब्ध होऊ शकत नसेल तर अशा विषयाच्या अध्यापनासाठी अर्हताप्राप्त व्यक्तीची तासिका तत्वावर नियुक्ती करण्यात येऊन त्यांना घड्याळी तासिकेनुसार मानधन देण्यात येते. संदर्भ दिन क्रमांक सहा येथील शासन निर्णयान्वये माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये घड्याळी तासिका तत्वावर नियुक्त शिक्षकांना द्यावयाचे मानधन निश्चित करण्यात आले आहे. या मानधनामध्ये वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासनाने काय झालेलं आहे, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांच्या मानधनामध्ये पुढीलप्रमाणे वाढ करण्यात मान्यता देण्यात येत आहे. बघा आता उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय पूर्वीचा दर होता रुपये एकशे पन्नास प्रति तास, आता सुधारित दर आहे तीनशे रुपये प्रति तास. माध्यमिक शिक्षक असेल तर पूर्वीचा होता प्रति तास एकशे वीस रुपये, आता आहे तो दोनशे पन्नास रुपये प्रति तास. घड्याळ तासिका तत्वावर नियुक्त करण्यात येणारे शिक्षक पूर्णवेळ शिक्षकाप्रमाणे अर्हताप्राप्त असावेत. अर्हता नसलेल्या शिक्षकांची घड्याळ तासिका तत्वावर नियुक्ती करण्यात येऊ नये. तसे घड्याळी शिक्षकांचे मानधन नियमितपणे अदा करण्यात येईल. याची याची शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांनी दक्षता घ्यावी. तर बघा अशा प्रकारे हा शासनाने दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून अंमलात येईल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.